नमस्कार. झाडाविना ढग गेले, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्षतोडीने केले. निसर्ग हा म्हणून कोपला, जाणीव त्याची ठेवा रे. निसर्ग हा म्हणून कोपला, जाणीव त्याची ठेवा रे. त्यासाठीच संदेश हा, झाडे लावा झाडे जगवा रे, झाडे लावा झाडे जगवा रे. वृक्ष आहोत म्हणूनच आपण आहोत. वृक्षांशिवाय आपलं जीवन हे व्यर्थ आहे. या दृष्टिकोनातूनच नूतन कन्या प्रशालेमध्ये शिक्षण सप्ताह दिवस सहावा अंतर्गत आज वृक्ष लागवड करण्यात आली. पर्यावरणाचे जतन आणि संवर्धन हा अतिशय महत्त्वपूर्ण संदेश बालवयापासूनच विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी प्रशालेमध्ये आयोजित केलेले हे वृक्षारोपण. मित्रांनो, झाडे हे निरोगी पर्यावरणातील सर्वात महत्त्वाचा भाग आहेत. प्राणी, पक्षी, कीटक आणि इतर जीव वृक्षांमध्ये आपले घर बनवतात आणि अन्नासाठी झाडांवर अवलंबून असतात आणि एक वैविध्यपूर्ण परिसंस्था बनवतात. शिक्षण सप्ताह दिवस सहावा अंतर्गत प्रशालेमध्ये वेगवेगळ्या वृक्षांची लागवड करण्यात आली आणि प्रत्येक विद्यार्थिनीस एक रोप दत्तक देऊन त्या विद्यार्थिनीद्वारे त्या वृक्षांचं संगोपन करण्याची जबाबदारी दिली. आजचा वृक्षारोपणाचा दिवस प्रशालेमध्ये अतिशय उत्साहात पार पडला. त्याचबरोबर आम्ही विज्ञान विषयांतर्गत माझे वृक्ष माझी जबाबदारी ही स्पर्धा घेण्यात आली होती. त्यातील क्रमांकप्राप्त विद्यार्थिनींचे काही व्हिडिओ या ठिकाणी दाखवत आहोत.
नमस्कार, माझं नाव सिद्धी दिगंबर आवटे. आज मी तुम्हाला विड्याच्या पानाची तसेच विड्याचे पान खाल्ल्याने काय फायदे होतात हे तुम्हाला मी सांगणार आहे. विड्याचे पान म्हणजेच नागवेलीचे पान हे भारतीय खाद्य परंपरेचा मुख्य भाग मानला जातो. विड्याचे पान आयुर्वेदातही यांना खूप महत्त्व दिलेले आहे. हे पान शुभ कार्यात, लग्न कार्यात यांना खूप महत्त्व मानले जाते. विड्याच्या पानात ह्या हिरव्या पानांमध्ये अनेक औषधी गुणधर्म दडलेले आहेत, जसं की कॅल्शियम, प्रोटीन, कार्बोहायड्रेट.
आनंदी अजित देऊळगावकर. माझ्या शाळेचे नाव नूतन कन्या प्रशाला सेलू. मी इयत्ता सातवीत शिकते आणि आज मी मोगऱ्याच्या फुलाचे झाड लावणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सिद्धी प्रमोद बावणे. मी इयत्ता 7वी ब या वर्गात शिकते. मी आज गुलाबाचे झाड लावणार आहे. गुलाब वेगवेगळ्या रंगाचे असतात, त्यात मी आज गुलाबी रंगाचा गुलाब लावणार आहे. गुलाबाचा उपयोग, गुलाबाचा गुलकंद करू शकतो, देवाला वाहण्यासाठी होतो.
विज्ञान विषयांतर्गत माझे वृक्ष माझी जबाबदारी या विषयांतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये प्रशालेतील अनेक विद्यार्थिनींचा प्रतिसाद मिळाला. विद्यार्थिनी फक्त वृक्ष लागवडच केली नाही, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता विद्यार्थिनीने लावलेल्या गुलाबास अतिशय सुंदर अशी पालवी फुटलेली तुम्हाला या ठिकाणी दिसून येते. माझे वृक्ष माझी जबाबदारी या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकावर आहे कुमारी सिद्धी दिगंबर आवटे, द्वितीय क्रमांकावर आहे कुमारी सिद्धी प्रमोद बावणे आणि तृतीय क्रमांकावर असलेली विद्यार्थिनी आहे कुमारी आनंदी देऊळगावकर.
सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं प्रशालेच्या वतीने खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, एक झाड बोलत होते. अहो मी झाड बोलतोय, माझे तुम्ही ऐका जरा. अहो मी झाड बोलतोय, माझे तुम्ही ऐका जरा. जर तुम्ही मला संपवले तर कुठून मिळणार शुद्ध हवा? पाहायला मिळणार नाही माती, वाऱ्याद्वारे जाईल दुसऱ्यांच्या धरती. नाही मिळणार गारवा नि निवारा, नाही मिळणार गारवा नि निवारा. जर तुम्ही तोडाल आम्हाला, पावसाची तर आशाच सोडा. मेघराजा थांबणार नाही आता, मेघराजा थांबणार नाही आता. वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, वृक्ष जतनची शपथ आज या ठिकाणी घेत पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये शाळेच्या यशदायी वाटचालीसह. तोपर्यंत धन्यवाद.